सध्या घटस्फोटाचे प्रमाण हे अत्यंत जास्त प्रमाणात वाढत आहे. म्हणजे कारण सांगायला गेलो तर चॅनल बंद पडेल एवढे कारण आहे. एवढे फालतू कारणावरून घटस्फोट होत आहे सध्या. अत्यंत बालिश असे कारण आता घटस्फोट घ्यायला. म्हणजे घटस्फोट घेताय की बाजारातून भाजीपाला घेताय हे पण कळत नाही आहे सध्या. एवढे घटस्फोट चालू आहे. नाही आवडले काही गोष्ट तर डायरेक्ट घटस्फोट. सध्या म्हणजे लय बेकार परिस्थिती झालेली आहे. बरं, अशा गोष्टी माध्यमांमध्ये भरपूर पसरतात. विनाकारण वेगवेगळ्या चर्चा रंगताना दिसतात माध्यमामधून. आता मागे जर बघायचं झालं तर अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय हे घटस्फोट घेणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. विनाकारण वाऱ्यासारखी ही बातमी संपूर्ण भारतामध्ये पसरली होती. बरं, कालांतरानं काय झालं तर कालांतरानं एका कार्यक्रमामध्ये दोघं जण आपल्याला एकत्र दिसले, बातमी निघाली खोटी. तर अशा भरपूर बातम्या आहेत ज्या माध्यमांमध्ये खोट्या निघतात. परंतु गोष्ट हीच होती की जर बातमी वाऱ्यासारखी पसरतीये तर ती खरी आहे की खोटी आहे हे कळायलाच भाग नाही आपल्याला. परंतु घटस्फोट घेणं काही जणांच्या अगदी अंगलट आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे घटस्फोट देताना आपल्या आयुष्यातील निम्मी कमाई ही आपल्या पार्टनरला किंवा आपल्या जोडीदाराला द्यावी लागते. तर अशी भरपूर मोठी रक्कम आपल्या पार्टनरला आतापर्यंत बऱ्याच जोडीदारांनी दिलेली आहे. चला तर आपण बघूया. आता यामध्ये जर विदेशी लोकांचा जर विचार केला तर आधी नंबर लागतो amazon चे मालक जेफ बेझॉस यांचा. जगभरातील श्रीमंत लोकांची जी यादी आहे त्यांच्यामध्ये यांचा नंबर लागतो. यांनी त्यांच्या पत्नीला जेव्हा घटस्फोट दिला, अर्थातच मॅकनझी यांना जेव्हा घटस्फोट दिला तेव्हा यांना 286 अब्ज डॉलर्स, 286 अब्ज डॉलर्स मोजावे लागले होते. एवढा मोठा हा घटस्फोट झालेला होता. यानंतर जर आपण पुढचा विचार केला तर मायक्रोसॉफ्टचे मालक bill gates यांचा देखील घटस्फोट झाला आहे. त्यांची पत्नी मेलिंडा गेट्स यांच्यासोबत त्यांचा घटस्फोट झाला होता. तेव्हा देखील मोठी रक्कम त्यांना मोजावी लागली होती. अधिकृतपणे ती रक्कम समोर आलेली नाही आहे, परंतु जर एक विचार केला तर bill gates हे जगातील अत्यंत श्रीमंत माणूस, म्हणजे जर आपण पाहिलं तर टॉप 5 मध्ये तर ते नक्कीच येणार. त्यांच्याबद्दल असंही म्हणतात काही लोक की त्यांनी जर रोज आपली रक्कम म्हणजे 6 कोटी रुपये जर रोज खर्च केले तरी त्यांची संपूर्ण संपत्ती खर्च होण्यासाठी तब्बल 100 वर्ष लागतील. जर त्यांनी रोज 6 कोटी खर्च केले तर एवढा मोठे श्रीमंत माणूस आहे bill gates. त्यांचा घटस्फोट झाला म्हणजे अर्थातच खूप मोठी रक्कम त्यांना देखील मोजावी लागली होती. हे झाले विदेशी. आता चला भारतात देखील येऊया. भारतात पण भरपूर मोठे मोठे घटस्फोट झालेलेच आहेत. आता जर आपण भारतात बघितलं तर भारतात Hrithik Roshan आणि सुझेन यांचा घटस्फोट झाला होता. तर माहितीनुसार हा अत्यंत गाजला होता. हा घटस्फोट देखील अत्यंत गाजला होता. तर माहितीनुसार Hrithik रोशनला 400 कोटी रुपयाची मागणी सुजैन यांच्याकडून पोटगी म्हणून करण्यात आली होती, परंतु 380 मध्ये हा घटस्फोट फायनल झाला. 400 कोटी रुपये मागण्यात आले होते सुजैन यांच्याकडून, परंतु माहितीनुसार 380 कोटींमध्ये हा घटस्फोट झालेला आहे. हा घटस्फोट जेव्हा झाला तेव्हा अत्यंत चर्चा ही माध्यमांमध्ये रंगली होती. भरपूर गोष्टी घडत होत्या की त्यांचा आधी होणार का होणार का यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली आणि अखेर त्यांचा घटस्फोट देखील झाला.
तर पुढे आपण जर बघितलं तर आमिर खान आणि रीना दत्ता यांचा देखील घटस्फोट झाला होता. त्यावेळी आमिर खान यांनी जवळपास तब्बल 50 करोड रुपये एवढी रक्कम मोजली होती. घटस्फोटासाठी पोटगी म्हणून 50 करोड रुपये एवढे त्यांना द्यावे लागले होते. यादी जर बघायचं झाले तर भरपूर मोठी यादी आहे. म्हणजे अभिनेता असू द्या किंवा राजकारणी असू द्या किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठे मोठे घटस्फोट झालेले भारतात सुद्धा. तर यादी भरपूर मोठी आहे, 10-15 दिवस तर अशीच निघून जातील लाईव्ह जरी असलो तरी. तर भरपूर मोठी यादी आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.